नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardha Pariksha Guru या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आपण Rajyaseva purv pariksha दोन हजार चोवीसच्या दृष्टीने Rajyaseva purv pariksha दोन हजार बावीसचं विश्लेषण बघत आहोत. बघा, या विश्लेषणामध्ये आज बघणार आहोत राज्यघटना. राज्यघटना विषयावर किती प्रश्न बघ विचारले होते? एकूण पंधरा प्रश्न विचारले होते. या पंधरा प्रश्नांचं थोडक्यात विश्लेषण बघू. येणारी जी काही पूर्वपरीक्षा आहे याला याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. बघा, एक स्टेटमेंट आहे. पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न विचारला होता की हे स्टेटमेंट कोणी म्हणलं? काय स्टेटमेंट आहे बघा, संसदीय लोकशाहीसाठी निर्माण करण्यात आलेल्या राज्यघटनेत मार्गदर्शक तत्वांचा समावेश करणे, कशाचा मार्गदर्शक तत्वांचा समावेश करणे हे एक नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य आहे. ही तत्वे बंधनकारक बंधनकारक स्वरूपाची नाहीत, मात्र सत्तेवर जो कोणी येईल तो त्याचा मनमानीपणे वापर करू शकत नाही. त्याला या तत्वांचा आदर करावा लागेल. त्याचा भंग झाल्यास त्यास त्याबद्दल न्यायालयासमोर जाब द्यावा लागे लागणार नाही, परंतु निवडणुकीच्या वेळी मतदारांना निश्चितपणे उत्तर द्यावे लागेल. हे विधान कोणी म्हणलं? असं असं एक काय होतं, स्टेटमेंट वाईज प्रश्न होता. आता ह्याचं उत्तर काय आहे? ह्याचं योग्य उत्तर सांगतो. तुम्ही काय करा, व्हिडिओ स्टॉप करून उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ह्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी हे वाक्य म्हणलेलं आहे. कशा संदर्भात? मार्गदर्शक तत्वांच्या संदर्भात. कारण ह्याला न्यायालयीन महत्त्व नाही, म्हणजे न्यायालय म्हणजे मार्गदर्शक तत्व. आता राज्यघटनेच्या भाग चारमध्ये किती, भाग चारमध्ये कलम छत्तीस ते छत्तीस ते एक्कावन्न, तर ह्याच्यामध्ये काय सांगितलेले आहे? छत्तीस ते एक्कावन्नमध्ये मार्गदर्शक तत्वे सांगितलेली आहेत. भाग तीनमध्ये मूलभूत हक्क आहेत आणि भाग चारमध्ये मार्गदर्शक तत्वे आहेत. आता ह्याला जर मार्गदर्शक तत्वांचा कोणी कोणी भंग केला तर न्यायालयात जाता येतं का? जाता येत नाही. मात्र त्याला उत्तर कोणाला द्यावं लागेल? मतदार त्याला उत्तर देते नाही. असं कोण म्हणतंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात. आता हे मार्गदर्शक तत्वे हे कोणत्या राज्यघटनेकडून स्वीकारण्यात आले असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणत्या? आयरिश आयरिश राज्यघटनेकडून ही तत्वे स्वीकारण्यात आलेली आहे. आयरिश राज्यघटना. ओके, असं म्हणजे अशा मार्गदर्शक तत्वाबद्दल एक प्रश्न विचारण्यात आला होता. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता Rajyaseva purv pariksha दोन हजार बावीसला जी झाली होती ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये. ओके, बघा पुढचा प्रश्न होता, भारताच्या नियंत्रक आणि महालेखापाल परीक्षकाबाबत खालील विधाने विचारात घ्या. खाली एक स्टेटमेंट वाईज चार पर्याय दिलेले आहेत, तर आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती घ्यायची. बघा, पहिलं प्रश्न आहे ते भारताच्या नियंत्रक व महालेखा म्हणजे क्या, पहिलं स्टेटमेंट आहे ते राष्ट्रपतीची मर्जी अशीपर्यंत पदावर राहतात. बरोबर आहे की वाक्य? नाही, चुकीचं आहे. का चुकीचं आहे? ते राष्ट्रपतीच्या मर्जीवर नाही, जे काही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत त्या त्या न्यायाधीशाप्रमाणे त्यांची काय राहते, पात्रता राहते, त्यांचा कालावधी राहते. म्हणजे वयाची सहा वर्ष, म्हणजे एकूण सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष एवढा त्यांचा पदावधी असतो. म्हणजे राष्ट्रपतीच्या मर्जीवर असतो का? नसतो नियंत्रक व महालेखापालचा कालावधी. म्हणून हे वाक्य काय चुकीचं आहे.
बघा, दुसरं दुसरं वाक्य काय आहे? ते सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश इतके वेतन घेतात. हे वाक्य बरोबर आहे, बी वाक्य. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशा इतकेच ते काय घेतात? वेतन घेतात, नियंत्रक आणि महालेखापाल. तिसरं वाक्य काय म्हणते? सी, ते पदग्रहण करण्यापूर्वी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाच्या उपस्थितीत शपथ घेतात. आता जे कॅग घेतं ते ते शपथ कुठं घेतात? कोणाच्या समोर? ते राष्ट्रपतीच्या समोर शपथ घेतात. कोणाच्या? राष्ट्रपती, ना की सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश किंवा सरन्यायाधीश त्यांच्यासमोर नाही. म्हणजे ही पण वाक्य काय चुकीचं आहे. आता डी वाक्य बघा, डी वाक्य काय म्हणते? फक्त भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने केलेल्या चौकशीनंतरच त्यांना राष्ट्रपती पदावरून दूर कर. हे सुद्धा वाक्य चुकीचं आहे. का? कारण चौकशीनंतर नाही, कारण त्याच पद्धतीने जी काही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशाला पदावरून दूर करण्याची पद्धत आहे त्याच पद्धतीने ते पदावरून दूर होऊ शकतात. कोण? नियंत्रक व महालेखापाल. चौकशीनंतर असं काही नाही त्याचं स्टेटमेंट, म्हणून हे सुद्धा चुकीचं आहे. पर्याय क्रमांक काय आहे? फक्त बी बरोबर आहे. बघा, याच्यामध्ये अशा प्रकारचा डिटेल वाईज प्रश्न विचारला होता. जे काही नियंत्रक व महालेखापाल आहे, सध्या कोण येतं? गिरीशचंद्र मुर्मू हे कोण येतं? महालेखापाल येतं. राज्यघटनेच्या कलम काय एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एक्कावन्न पर्यंत काय आहे तर त्यांचे त्यांच्याबद्दल ते कलम येतं. आता आता बाकी काय, जे काही पहिले महालेखापाल कार्यालय आहे, महालेखापाल कार्यालय हे कधी स्थापन झालं? महालेखापाल कार्यालय हे झालं अठराशे अठ्ठावन्न साली. जी काही म्हणजे ब्रिटिशचा ज्या ठिकाणी म्हणजे ब्रिटिशाची सत्ता सुरू झाली, राणीचा राणीचा जाहीरनामा झाला अठराशे अठ्ठावन्नला आणि कंपनीकडून सत्ता ब्रिटिशांकडे ब्रिटिशांकडे आली, तर त्याच वेळेस काय झालं, याची स्थापना झाली. बघा, आणि अठराशे साठ साली एडवर्ड ड्रमंड हे कोण होतं? प्रथम एडवर्ड ड्रमंड त्याचं नाव आहे, लिहून घ्या का याच्यावर, एडवर्ड ड्रमंड ते नियंत्रक व महालेखापाल आहे. सध्या गिरीशचंद्र मुर्मू. ओके, तर असल्या प्रकारचा प्रश्न होता. आपण डिटेल अनालिसिस बघितलं. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओ लेक्चरला नक्की लाईक करा. दोन हजार तेवीसचे सर्व आपण काय केलेले आहे डिटेलमध्ये बघितलेले आहे, त्याच्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपल्या चॅनलवर टाकले, तुम्ही बघू शकता. बघा, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्ष आहेत? महिला महिला आयोगाच्या अध्यक्ष आता कोण आहेत पहिल्या? बघा, फायनल की आन्सरनुसार उत्तर सांगतो मी तुम्हाला, जयंती पटनायक. ह्या कोण आहेत? जयंती पटनायक राष्ट्रीय महिला आयोग असतो, तर त्याच्या कोण आहेत? ह्या पहिल्या अध्यक्ष आहेत. आता आता जो काही महिला आयोगाबद्दल कायदा आहे, कायदा कधी झाला होता? कायदा एकोणीसशे नव्वदला झाला होता. कधी? एकोणीसशे नव्वद. आणि बघा, तर त्या ठिकाणी स्थापना कधी झाली? एक एक एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव साली झाली होती. एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापना झाली.
सध्या कोण आहेत राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा? ते आहेत रेखा शर्मा. आता केंद्राप्रमाणेच राज्याला सुद्धा काय राहतो? राज्य महिला आयोग राहतो. आता हे काय केंद्राचा राष्ट्रीय महिला आयोग आहे, राष्ट्रीय. आता महाराष्ट्राचा महाराष्ट्र राज्य राज्य महिला आयोग. आता राज्य महिला आयोगाची स्थापना सुद्धा लक्षात घ्या, स्थापना पण विचारलेली आहे एकदा आणि पुन्हा पण विचारू शकतात. या पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव आणि ही राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना एकतीस जानेवारी किती एकोणीसशे ब्याण्णव. कायदा कितीचा आहे? कायदा नव्वदचा आहे. कशाचा? राष्ट्रीय महिला आयोगाचा. आणि आणि स्थापना आहे ब्याण्णवची. ओके, अशा प्रकारचा महिला आयोगावर एक प्रश्न विचारण्यात आला होता. पुढचा प्रश्न बघू. बघा, पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार विधानसभेने तशा प्रकारचा आशयाचा ठराव संमत केला असेल तर विधान परिषद स्थापन करण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार संसदेला आहे. आता कलम विचारले, डायरेक्ट महत्त्वाचं कलम आहे. मी तुम्हाला काय करतो, उत्तर सांगतो. काय उत्तर आहे त्याचं? अनुच्छेद एकशे एकोणसत्तर. जर अनुच्छेद एकशे एकोणसत्तरनुसार कोण विधानसभेनं तशा प्रकारचा ठराव निर् संमत केला की आम्हाला विधान परिषद पाहिजे का नको, तर तर काय होते, तर विधान तर संसद त्याला मान्यता देते. म्हणजे विधान परिषदेच्या विधानसभेच्या मनावर आहे विधान परिषद पाहिजे किंवा नाही. सध्या किती येतं? सध्या सहा राज्यात काय येतं विधान परिषद आहे. तुम्हाला प्रश्न विचार विचारला जाऊ शकते. किती राज्य येतं? सहा राज्य आहेत. आता सहा सहा कोणती कोणती राज्य येतं? महाराष्ट्र आहे, त्याच्यानंतर यू पी आहे, त्याच्यानंतर बिहार आहे, त्याच्यानंतर कोणतं आहे, त्याच्यानंतर कर्नाटक आहे, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश आंध्र प्रदेश आणि त्याच्यानंतर तेलंगणा. तर काय आहे, तर एकूण सहा राज्याला विधान परिषद आहे. आता महाराष्ट्राच्या जर जर ह्याच्यानुसार जर आपली महाराष्ट्राची विधान परिषद जर म्हणायचं झालं, महाराष्ट्राच्या विधान परिषदेची स्थापना कधी झाली ती एकोणीसशे सदोतीस साली झाली ती. बघा, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानं एकोणीसशे सदोतीस साली पहिलं अधिवेशन झालं त्याचं. आणि मला वाटतं एकोणीसशे पंच्याऐंशीला सु सत्याऐंशीला सुवर्ण महोत्सव होता. प्रश्न विचारलेला आहे कधी स्थापना झाली होती ती. महाराष्ट्राच्या विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहेत? महाराष्ट्राच्या अठ्याहत्तर. ओके, कोणत्याही विधान परिषदेची सदस्य संख्या किती असते? किमान चाळीस, म्हणजे किमान किती? किमान चाळीस ते त्या राज्याच्या विधानसभेच्या एक छेद एक चतुर्थांश. आता आपली विधान विधानसभेची किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या एक छेद तीन किंवा कमीत कमी चाळीस. आपली किती आहे? अठ्ठ्याहत्तर आहे. ओके, आता याचा कार्यकाळ किती राहतो? हे जे विधान परिषद सदस्य राहतात यांचा कार्यकाळ किती राहतो? म्हणजे स्थायी सभागृह आहे विधान परिषद, पण पण सदस्यांचा कार्यकाळ असतो एकूण सहा वर्षाचा. आता दर दोन वर्षांनी काय करा, ते काय होते, दोन म्हणजे दोन छेद तीन सदस्य काय होतात, काय होतात? निवृत्त होतात. दर किती वर्षांनी? दर दोन वर्षांनी. ओके, हा एक महत्त्वाचा. वय किती पाहिजे याला? जर विधान परिषदेची निवडणूक लढवायला तीस वर्ष वय पाहिजे. ओके, त्याच्यानंतर कोणते सदस्य, आता विधानसभेतून डायरेक्ट किती स किती सदस्य जातात, म्हणजे म्हणजे विधानसभे निवडण्याचा अधिकार एक छेद तीन कशाचे? विधान परिषदेचे, म्हणजे विधानसभा एवढे सदस्य निवडू शकते एक छेद तीन. त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमधून किती सदस्य जातात? एक छेद तीन. त्याच्यानंतर पदवीधरमधून किती जातात? पदवीधरमधून एक छेद बारा सदस्य निवडतात. त्याच्यानंतर शिक्षक मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघातून किती? एक छेद बारा शिक्षकामधून एवढे सदस्य निवडतात. राज्यपाल नियुक्त किती असतात राज्यपाल? तर राज्यपालमधून एक छेद सहा सदस्य. बघा, एवढी डिटेल माहिती तुम्हाला कोणतं चॅनल देऊ शकत नाही. तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक पेपरचं त्याच्या रिलेटेड अवतीभोवतीची माहिती आपण बघणार आहोत. ओके, तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, मित्रांना पाठवा आणि लेक्चरला नक्कीच लाईक करा. बघा, पुढचा आपला प्रश्न बघू. भारताचे राष्ट्रपती राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाकडून सल्ला मागू शकतात? सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला. आता कोणतं आहे सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला? याचं काय योग्य उत्तर आहे? अनुच्छेद किती? One four three. One four three म्हणजे आता काही जणाला वेगळंच वाटेल. <laughs> ओके, वन फोर थ्री. तर एकशे त्रेचाळीसनुसार राष्ट्रपती काय करते? सर्वोच्च न्यायालयाला सल्ला मागू शकते. आता हा सल्ला जर राज्यघटना होण्यापूर्वीचा जर एखादा वाद असन आणि राष्ट्रपतीनं सल्ला मागितला कोणाला? सर्वोच्च न्यायालयाला, तर तो देणं काय आहे? बंधनकारक आहे. कोणाला? या सर्वोच्च न्यायालयाला, म्हणजे राज्यघटना होण्यापूर्वीचा एखादा वाद असेल. आता राष्ट्रपतीची कलमे जर बघितली, आता सध्या कोण येतं राष्ट्रपती? राष्ट्रपती आहेत पंधराव्या राष्ट्रपती आहेत. कोण आहेत पंधराव्या? महत्त्वाचे आहे, तुम्हाला माहीत असेल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. मात्र कितव्या आहेत त्या? पंधराव्या आहेत. राष्ट्रपती पदाची तरतूद कलम बावन्न ते कशामध्ये दिलेली? कलम बावन्न ते एकाहत्तरमध्ये बहुतेक, हां, म्हणजे बावन्नपर्यंत मला माहिती आहे, बावन्नपासून चालू आहे. मग बावन्नमध्ये काय दिलेले आहे? म्हणजे राष्ट्रपती, या राष्ट्रपती पदाची तरतूद दिली, भारतासाठी एक राष्ट्रपती असेल. त्याच्यानंतर बावन्न त्रेपन्नमध्ये कार्यकारी जे काही अधिकार असतात ते राष्ट्रपती राष्ट्रपतीच्या नावाने नावाने चालतात. ओके, चोपन्नमध्ये काय दिलं? कलम चोपन्नमध्ये राष्ट्रपतीची निवडणूक दिलेली, कलम चोपन्नमध्ये निवडणूक, राष्ट्रपतीची निवडणूक. कलम पंचावन्नमध्ये काय दिलेली आहे? निवडणूक पद्धत दिलेली आहे, निवडणूक पद्धत कशी असेल राष्ट्रपतीची. आता छप्पनमध्ये राष्ट्रपतीची कार्य दिलेली आहेत, कोणकोणती कार्य करणार आहेत, सॉरी छप्पनमध्ये कार्यकाळ दिलेले, कार्य नाही कार्यकाळ दिलेले, म्हणजे कार्यकाळ किती राहणार आहे, पाच वर्ष किंवा याची किती म्हणजे पाच वर्ष. त्याच्यानंतर साठमध्ये राष्ट्रपती पदाची शपथ दिलेली. ओके, म्हणजे अशा प्रकारची राष्ट्रपती पदाची तरतूद आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आला होता राज्यघटनेला काय, चौवेचाळीसवी घटनादुरुस्ती अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरद्वारे खालीलपैकी कोणत्या तरतुदी करण्यात आल्या आहेत?
आता कोणत्या तरतुदी केल्या आहे? म्हणजे चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली. चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी झाली? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला. आता कोणत्या तरतुदी? अखिल भारतीय न्यायिक सेवा निर्माण करण्याची तरतूद करण्यात आली. हे वाक्य चुकीचं आहे, कारण अखिल भारतीय न्यायिक सेवा अशी काय तयार करण्यात आली नाही. तीनशे म्हणजे अठ्ठ्याहत्तर घटना दुरुस्ती तीनशे बारानुसार अखिल भारतीय सेवा काय करता येतात, देता येतात. म्हणजे हे वाक्य चुकीचं आहे. बी वाक्य काय म्हणते? मंत्रिमंडळाने दिलेला सल्ला एकदा पुनर्विचार परत पाठवण्याचा कायद्याला राष्ट्रपतीला अधिकार दिला. बरोबर आहे हे विधान, कारण बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार बंधनकारक करण्यात आला होता सल्ला राष्ट्रपतीचा, तर तो चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीने काय करण्यात आला? पुनर्विचारासाठी राष्ट्रपतीला खुला करण्यात आला. त्याच्यानंतर सी वाक्य काय म्हणते? राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात अनुच्छेद वीस आणि अनुच्छेद एकवीस अन्वये हमी दिलेले मूलभूत अधिकार निलंबित करता येणार नाही अशी तरतूद करण्यात आली. ओके, वीस आणि एकवीस नुसार काय करण्यात आला? राष्ट्रीय आणीबाणी जी काही लागली होती एकोणीसशे पंच्याहत्तरला, तुम्हाला माहिती आहे, तर ते त्या त्यावेळी त्यावेळी एकोणीसशे शहात्तरला काय केला होता? कायदा केला होता. त्याच्यानंतर एक त्याच्यानंतरचं काय पर्याय क्रमांक चार, राज्यसूचीतील पाच विषयांचा काय करण्यात आला? हा समावेश समवर्ती सूचित करण्यात आला. हे पण चुकीचं आहे. हे बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने करण्यात आलेले. म्हणजे तुम्हाला चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार काय काय दिला तर बी आणि सी बरोबर, म्हणजे कोणतं आहे? पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. म्हणजे हे डिटेल माहीत असणं अपेक्षितच आहे. बघू पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता. पुढचा प्रश्न कशावर होता बघा, खालीलपैकी कोणत्या समित्यामध्ये संसदेचे दोन्ही सभागृहाच्या प्रतिनिधींचा समावेश होतो? बघा संसदेच्या समित्या राहतात, या समित्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. दोन प्रत्येक वेळेस एकतरी प्रश्न असतो. दोन हजार तेवीसला होता, बावीसला पण आहे. आपलं अगोदरचं विश्लेषण बघितलं आपण तेवीसचं, त्याच्यामध्ये सुद्धा समित्यावर प्रश्न होता. ही एक समिती आहे. बघा पर्याय क्रमांक पहिला कोणता आहे? अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्या कल्याणासाठी समिती, म्हणजे दोन्ही सभागृहाचे सदस्य वेगवेगळे नाही, म्हणजे मिळून आहेत ती. ही एक बरोबर आहे, दोन्हीची मिळून राहतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर महिला सबलीकरण समिती, दोन्ही म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेची मिळून एक समिती राहते, महिला सबलीकरण समिती, बरोबर आहे. आता त्याच्यानंतर ही जी म्हणली म्हणजे कामकाज सल्लागार समिती, ही दोन्ही सदनांची वेगवेगळी राहते, ही वेगवेगळी म्हणजे राज्यसभेची वेगवेगळी, म्हणजे म्हणजे राज्यसभेची वेगळी समिती राहते आणि लोकसभेची वेगळी समिती. विशेषाधिकार समिती ही सुद्धा वेगवेगळी राहते. त्याच्यानंतर अंदाज समिती, अंदाज समितीमध्ये फक्त काय राहतात? लोकसभेचे सदस्य राहतात, तुम्हाला माहिती आहे अंदाज समिती. आता अंदाज समितीबद्दल तुम्हाला जर डिटेल माहीत असेल ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. अंदाज समितीची सदस्य संख्या किती राहते आणि त्याचा अध्यक्ष कोण राहतो वगैरे. ओके, बघा पुढचा प्रश्न बघू. बघा पुढचा प्रश्न आलेला आहे, अनुसूचित जाती आयोग राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार स्थापन करण्यात आहे? बघा पाठीमागचा प्रश्न पण विचारण्यात आला होता मागासवर्गीय आयोगाबद्दल, आता राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाबद्दल विचारला. काय कोणतं कलम आहे? पर्याय क्रमांक दोन, कलम तीनशे अडतीस, महत्त्वाचा आयोग आहे तीनशे अडतीसनुसार. बघा सुरुवातीला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये एस टी आणि एस सी आयोग काय होते? एकत्र होते. म्हणजे एस टी आणि एस सी म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आयोग एकत्र होते.
मात्र काय झालं, पासष्टवी घटना दुरुस्ती झाली आणि आणि पासष्टव्या घटना दुरुस्तीनुसार वेगळं कलम निर्माण करण्यात आलं. ओके, त्याच्यानंतर एकोणनव्वदवी एकोणनव्वदवी घटना दुरुस्ती झाली, म्हणजे म्हणजे पासष्टवी घटना दुरुस्तीनुसार तीनशे अडोतीस ए कलम निर्माण करण्यात आलं. आता त्याच्यानंतर काय करण्यात आलं, एकोणनव्वदवी घटना दुरुस्ती झाली. एकोणनव्वदवी घटना दुरुस्ती कधी झाली, दोन हजार दोन हजार तीनला दोन हजार तीनला. आणि काय करण्यात आलं, दोन हजार चारला एक नवीन आयोग स्थापन करण्यात आलेला आहे, अनुसूचित जमाती आयोग. आता जमाती आयोगाचं तुम्हाला हे जाती आयोगाचं तीनशे अडोतीस आणि अनुसूचित जमाती आयोगाचं कलम कोणते, तीनशे अडोतीस ए. तर ह्याचे दोन वेगवेगळे कलम आहेत. अनुसूचित जमाती आयोग दोन हजार चार साली काय करण्यात आला, स्थापन करण्यात आला. म्हणजे एकोणनव्वद घटना दुरुस्तीला वेगवेगळे आयोग दोन्हीचे तुकडे केले त्यानं. नियुक्ती कोण करते, अध्यक्षाची आणि सदस्याची नियुक्ती करते राष्ट्रपती. आता किती राहतात, एक अध्यक्ष असतो, एक उपाध्यक्ष असतो आणि तीन जा तीन काय असतात, सदस्य असतात. एक पाच जणांचे मिळून एक आयोग असतो. हा घटनात्मक आयोग आहे, ज्याचं कलम राज्यघटनेमध्ये दिलं तो काय राहतो, घटनात्मक आयोग राहतो. आता पुढचा प्रश्न आहे, तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी यांनी भारताच्या घटने घटना समितीचा काय केला, उद्दिष्टांचा ठराव मांडला. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. कोण आहेत आपले भारताचे पहिले पंतप्रधान? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. ओके, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काय केला, उद्दिष्टांचा सराव ठराव मांडला. त्या उद्दिष्टांच्या ठरावाला सरनामा सुद्धा म्हणतात. आपल्या असं म्हणतात की पूर्ण राज्यघटनेचा सार या काय आहे, उद्दिष्टांच्या या म्हणजे उद्दिष्टांच्या ठराव म्हणजे सरनामामध्ये आहे. ओके, त्याच्यानंतर काय आहे पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न बघा, विभागीय खटल्याबद्दल असा एक प्रश्न आहे, स्वतः म्हणजे मूलभूत हक्काबद्दलच आहे. बघा इथं आहे, विभागीय खटल्यासह कोणत्याही खटल्यात कोणत्याही व्यक्तीस एकाच गुन्ह्यासाठी एकापेक्षा अधिक वेळा आरोपी केला जाणार नाही, एकापेक्षा अधिक वेळा शिक्षा केली जाणार नाही. हे काय वाक्य चुकीचं आहे. कशामुळे चुकीचं आहे? विभागीय खटल्यासह नाही, इथं इथं विभागीय खटल्याशिवाय आहे, म्हणजे विभागीय खटल्यात असं तुम्हाला दोन खटले चालवल्या जाऊ शकते, विभागीय खटल्याशिवाय म्हणायचं त्याला, तर ते बरोबर राहिलं असतं, म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. दुसरं, स्वतःविरुद्ध साक्ष न देण्याबाबत म्हणजे सेल्फ इन्क्रिमिनेशन देण्याबाबत संरक्षण हे तोंडी आणि कागदपत्री पुरावे दोन्ही बाबत लागू आहे, हे बरोबर वाक्य बी. त्याच्यानंतर तिसरं काय वाक्य म्हणते सील, स्वतःविरुद्ध साक्ष न देण्याबाबतचे संरक्षण फौजदारी आणि दिवाणी अशा दोन्ही खटल्यामध्ये लागू आहे, हे पण वाक्य चुकीचं आहे. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. आता तिसरं का चुकीचं आहे? स्वतःविरुद्ध साक्ष न देण्याबाबत संरक्षण फक्त फौजदारी खटल्याविरुद्ध लागू आहे, ते दिवाणी खटल्याविरुद्ध नाही. स्वतःविरुद्ध साक्ष न देण्याबाबत संरक्षण फौजदारी खटल्याबद्दल, मग स्वतःविरुद्ध साक्ष कोणत्या खटल्याला देऊ शकतो? दिवाणी खटल्याला होऊ शकते. ओके, अशा प्रकारचा प्रश्न होता, तर तो तुम्हाला बघणे. मूलभूत हक्क घटनेच्या किती भाग तिसऱ्यामध्ये दिलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये आहे माहिती, तुम्ही बघू शकता. बघा, पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता, राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे एकाहत्तर ए मध्ये नागालँडसाठी विशेष तरतुदी करण्यात आलेली आहे. हे सुद्धा वाक्य काय आहे? बरोबर आहे. दुसरा होता नागांच्या धार्मिक आणि सामाजिक प्रथांच्या बाबतीत संसदेच्या कोणत्याही कायद्यास नागालँड विधानसभेच्या मान्यतेशिवाय लागू करता येत नाही. हे सुद्धा वाक्य कसं आहे? बरोबर आहे. ओके. त्याच्यानंतर ट्युएनसांग हा नागालँडमध्ये सर्वात विकसित जिल्हा आहे. हे वाक्य चुकीचं आहे, कारण सर्वाधिक विकसित नाही तर तो काय आहे? तर मागास जिल्हा आहे. कोणता? ट्युएनसांग. म्हणून काय आहे? ए आणि बी बरोबर आहे फायनल की आन्सर आन्सर कीनुसार. बघा, विशेष तरतुदी सांगितलेले आहे प्रत्येक राज्यासाठी, म्हणजे वेग म्हणजे वेगवेगळ्या राज्यासाठी. आपल्या महाराष्ट्रासाठी तीनशे एकाहत्तर म्हणजे काय? महाराष्ट्र आणि गुजरात. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये राज्यपालाला विशेष अधिकार येतात, तर विशेष तरतुदी ते. आता वेगवेगळ्या राज्यामध्ये तीनशे एकाहत्तर ए कोणतं आहे? तीनशे एकाहत्तर ए, तीनशे एकाहत्तर ए कोणतं कलम आहे? नागालँडच्या विशेष तरतुदी. असं डायरेक्ट तुम्हाला विचारल्या जाऊ शकते. तीनशे एकाहत्तर बी मध्ये को बी मध्ये कोणतं राज्य आहे? आसाम. आसाम, आसा बसा म्हणजे आसा येते आणि बी येते याच्यामध्ये. सी, सी काय आहे? तर सी मणिपूर. म्हणजे तीनशे एकाहत्तर सी मध्ये कोणत्या राज्याची तरतूद आहे? विशेष राज्याची मणिपूर. त्याच्यानंतर डी मध्ये आंध्र प्रदेश आणि तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. त्याच्यानंतर ई मध्ये काय आहे? ई म्हणजे आंध्र प्रदेश आणि तेलंगणा ती विद्यापीठ आहे, मला वाटतं एकामध्ये आहे काहीतरी, त्याच्यामध्ये वेगवेगळे तरतुदी. डी आणि ई मध्ये आंध्र प्रदेश आणि ए. त्याच्यानंतर एफ मध्ये काय सांगितलेलं आहे? एफ मध्ये सिक्कीम. ओके, सिक्कीम राज्याची तरतूद सांगितलेली. एच म्हणजे काय सांगितलेले? अरुणाचल प्रदेश. त्याच्यानंतर आयमध्ये गोवा आणि आणि जे मध्ये काय? तीनशे एकाहत्तर जे मध्ये कर्नाटक राज्याची तरतूद आहे. ओके, त्याच्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे राज्यघटनेला विचारलेला की खालीलपैकी काय खालीलपैकी कोणते भारताच्या परराष्ट्र धोरणाचे पंचशील तत्व नाही असा विचारला होता. एकमेकांच्या प्रादेशिक अखंडता आणि सार्वभौमत्व आदर करणे हे बरोबर आहे. परस्परांच्या अंतर्गत विषयामध्ये हस्तक्षेप न करणे हे पण बरोबर आहे. शांततापूर्ण सहअस्तित्व पण बरोबर. म्हणजे यापैकी नाही कोणतं नाही विचारले पंचशील तत्व. आता पंचशील तत्वे कोणी सांगितलेली? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. आता हा करार झाला होता. करार कोणामध्ये झाला होता? भारत आणि भारताचे कोण होते? पंडित जवाहरलाल. भारत आणि कोणामध्ये? चीन यांच्या दरम्यान एप्रिल एकोणीसशे चोपन्नला एप्रिल एकोणीसशे चोपन्नला तिबेट प्रश्नावर पंचशील तत्वांचा हा करार झाला होता. त्याच्यानुसार पंडित जवाहरलाल नेहरूंनी काही पंचशील तत्व सांगितलेली होती, त्याच्यापैकी कोणते आहेत असा प्रकारचा प्रश्न होता. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न काय म्हणतो? दोन हजार अकरा साली एकोणीसशे सत्त्याण्णवच्या घटनादुरुस्तीद्वारे सहकारी संस्था याविषयी राज्यघटने काय करण्यात आला? समाविष्ट करण्यात आला. हे वाक्य बरोबर आहे, कारण सत्त्याण्णवी घटनादुरुस्तीने सहकारी संस्था हा विषय राज्यघटनेत समावेश करण्यात आला. बघा, सहकारी संस्थावर एकतरी प्रश्न आहे, कुठून तरी येतो. त्याच्यानंतर अनुच्छेद एकोणीस एक सी मध्ये सहकारी संस्था स्थापन करण्याचा अधिकार बहाल करण्यात आला, बरोबर आहे. मूलभूत अधिकार आहे, हे पण बरोबर आहे.
त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सी काय म्हणते, लॉर्ड कर्झन यांच्या कारकिर्दीत पहिला सहकारी कायदा काय करण्यात आला, पारित करण्यात काय आला एकोणीसशे चार आणि एकोणीसशे बारा. ओके, एकोणीसशे चारला एडवर्ड लॉ समिती होती. कोण कोण कर्झननं स्थापन केली होती? एडवर्ड लॉ समिती. एडवर्ड लॉ समितीनं पहिला सहकार कायदा या समितीच्या शिफारशीनुसार करण्यात आला. म्हणून पर्याय क्रमांक चार, तिन्ही काय आहेत विधानं बरोबर आहेत. याचं डिटेल अनालिसिस करण्याचं झालं म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, म्हणून म्हणून याचं डिटेल अनालिसिस आहे. बघा पुढचा प्रश्न आहे, संघराज्य अथवा राज्य यांच्या नियंत्रणाखालील नागरी पदावर कार्यरत असणाऱ्या व्यक्तींना बडतर्फ करणे, पदावरून दूर करणे किंवा पदावनत करणे अनुच्छेद तीनशे अकरा बाबत. बघा कर्मचाऱ्यांसाठी पद तीनशे चुकीचे विधान निवडायचे. बघा चुकीचं कोणतं आहे बघू, पहिलं विधान बघू. अनुच्छेद तीनशे अकरा खाली असलेले संरक्षण हे लष्करी सेवेतील व्यक्तींना उपलब्ध नाही आहे का? नाही. त्यांचं संरक्षण लष्करी सेवेतील म्हणजे हे वाक्य बरोबर आहे. चुकीचं निवडायचं आपल्याला, काय चुकीचं विधान निवडा म्हणजे हे लक्षात राहू द्यायचं, बरोबर नाही निवडा, चुकीचं म्हणजे बरोबर विधान आहे. कलम दोन काय म्हणते, अनुच्छेद तीनशे अकरा खाली असलेले संरक्षण आयुर्विमा महामंडळ, तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ, L I C, O N G C यासारख्या वैधानिक मंडळातील कर्मचारी पात्र नाही. हे विधानसुद्धा बरोबर आहे. तिसरं विधान काय म्हणते, अनुच्छेद तीनशे अकरामधील तरतुदी या केवळ स्थायी कायम नागरी कर्मचाऱ्यांनाच लागू आहेत, अस्थायी कर्मचाऱ्यांना लागू नाहीत. हे विधान सपशेल चुकीचं आहे. अस्थायी कर्मचाऱ्यांना सुद्धा या तरतुदी तीनशे अकराच्या लागू आहेत, म्हणून तीनशे अकरा काय आहे ती तीन आपलं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय चार वाचू, काय म्हणते, शासकीय सेवकांचे सेवेतून निलंबन हे बडतर्फ अथवा पदावरून दूर करणे नसते, म्हणून अनुच्छेद तीनशे अकरातील संरक्षणाच्या बाबतीमध्ये निलंबनाचा समावेश होत नाही. ओके, हे पण हे पण वाक्य बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर, कारण ते चुकीचं आहे. बघा पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे लोकसभा अध्यक्षांच्या संदर्भात लोकसभा अध्यक्षांचा गट, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा लोकसभा प्रमुखांच्या गटाची निवड लोकसभा आपल्या सदस्यामधून करतात. हे वाक्य कसं आपल्याला काय करायचं आहे, बरोबर विधान निवडायचे, खालील विधानापैकी बरोबर विधान निवडायचे. लोकसभा प्रमुखांच्या गटाची एक गट राहतो, म्हणजे लोकसभा अध्यक्ष आणि लोक लोकसभा उपाध्यक्ष सोडून म्हणजे लोकसभेच्या खुर्चीवर बसणारे, म्हणजे समजा ते गैरहजर राहिले तर त्यांच्यावर काम करणारा तिथं बसून लोकसभा अध्यक्ष. लोकसभा प्रमुखांच्या गटाची आता निवड लोकसभा आपल्यामधून करते का, हे वाक्य चुकीचे आहे. लोकसभा आपल्यामधून नाही करत, हे लोकसभेचे अध्यक्ष करतात. दहा दहा किंवा दहापेक्षा अधिक सदस्यांची काय करतात, लोकसभा प्रमुखांच्या गटाची नियुक्ती करतात. कोण करतात? लोकसभा आपल्यामधून नाही करत, लोकसभा अध्यक्ष करतात. म्हणजे हे वाक्य चुकीचं आहे, म्हणजे लोकसभा अध्यक्ष पाहिजे होतं तिथं. बी वाक्य काय म्हणते, जेव्हा लोकसभेच्या अध्यक्षांचे अथवा उपाध्यक्षांचे पद रिक्त असेल तेव्हा लोकसभेच्या प्रमुखांच्या गटातील सदस्य अध्यक्षपदी कार्य करू शकतात. रिक्त असेल नाही पाहिजे होतं तिथं, इथं काय होतं, अनुपस्थित असेल.
जेव्हा म्हणजे लोकसभेच्या अध्यक्षांच्या उपाध्यक्षाचे पद अनुपस्थित असेल, जर रिक्त असेल तर कोण कार्य करते अध्यक्षपदी? राष्ट्रपतीनं नियुक्त केलेला लोकसभा सदस्य तो करते, लोकसभेच्या प्रमुखांचा गटाचा सदस्य नाही. त्याच्यामुळे ते रिक्त नाही पाहिजे, तिथं काय पाहिजे होतं? अनुपस्थित पाहिजे होतं. म्हणजे हे सुद्धा वाक्य चुकीचं आहे. सी काय म्हणते? अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि लोकसभेच्या प्रमुखांच्या गटातील व्यक्ती यांच्या अनुपस्थित राष्ट्रपतीद्वारे नियुक्त केलेल्या सदस्याद्वारे अध्यक्षांची कर्तव्य पार पाडले जातात. हे पण वाक्य चुकीचे. इथं काय पाहिजे होतं? त्यांच्या अनुपस्थित नाही, म्हणजे म्हणजे अनुपस्थित काय, जर हे हे सुद्धा अनुपस्थित असेल म्हणजे अध्यक्षपदी करण्यासाठी अध्यक्ष गैरहजर असेल, उपाध्यक्ष गैरहजर असेल आणि दहा व्यक्तींची लोकसभा अध्यक्षांनी प्रमुखांच्या गटाची नेमणूक केली ती सुद्धा जर अनुपस्थित असतील तर कोण करते? लोकसभेचे सदस्य काय करतात? आपल्यामधून एकाची अध्यक्षपदी नियुक्ती करतात जर अनुपस्थित असतील तर. पण जर रिक्त असेल तर राष्ट्रपती नियुक्त करते, हे एक लक्षात घ्या तुम्ही. राष्ट्रपती अनुपस्थित असेल तर नियुक्ती करत नाहीत, म्हणजे हे सुद्धा वाक्य काय चुकीचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार वरीलपैकी एकही बरोबर नाही, सगळे चुकीचे आहेत. असल्या प्रकारचा किचकट स्वरूपाचा प्रश्न होता, मात्र डिटेल जर माहीत असेल तुम्हाला प्रश्न सुटू शकते. आपण पंधरा प्रश्नाचं विश्लेषण बघितलं डिटेलमध्ये. तुम्ही या व्हिडिओ लेक्चरला नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुढचं पुढच्या विषयाचं लेक्चर इतिहासाचं टाकलं दोन हजार बावीसचं, दोन हजार तेवीसची पूर्ण प्रश्नपत्रिकेचं विषयानुसार आणि एकत्रितसुद्धा टाकलेले ते तुम्ही बघून घेऊ शकता. आपल्या चॅनलवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. बघा, भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.